नमस्कार मित्रांनो, मी साधना. ही गोष्ट माझी आणि आमच्या घरकाम करणाऱ्या एका नोकराची आहे. तो मला खूप आवडायचा. मी त्याच्यासाठी वेडीपिशी झाले होते. पण तो कधीच माझ्या घरच्यांच्या भीतीने मला बोलायचा नाही. नेहमीच मला लाजत असायचा. पण एक दिवशी रात्री सगळे अगदी गाढ झोपेत होते. मला मात्र रात्री झोपच लागत नव्हती. मी वेड्यासारखी अगदी जागी होते. मला पण वाटायचं की आता त्याच्याजवळ जावं आणि मनसोक्त रात्रभर स्वतःचं मन शांत करून घ्यावं. म्हणून सगळे गाढ झोपेत असताना मी त्या नोकराच्या खोलीमध्ये गेले. तो आमच्या शेतात राहायचा. ज्यावेळेस मी त्याच्या रूममध्ये गेले तो आराम करण्यासाठी, त्यांनी ते त्याचा शर्ट काढून बाजूला ठेवला होता. मी गेले आणि हळूच त्याच्याजवळ जाऊन घट्ट मिठी मारली. मी असं करताच तो जागा झाला. पुढे त्याने माझ्यासोबत रात्रभर असं काय केलं की मी आश्चर्यचकित झाले. मला वाटलं नाही की तो माझ्यावर एवढा प्रेम करेल. रात्रभर वेगवेगळ्या पद्धतीत कसं आमच्या दोघांमध्ये काय काय झालं ती सगळी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, मी साधना, घरातली थोरली मी सून. माझ्या सासूबाई माझ्या स्वभावासारख्या होत्या, अगदी शांत. मी खूप शांत आणि एकलटी राहणारी. मला दोन दीर पण होते, त्यांचंसुद्धा लग्न झालं होतं. आमचं सगळं एकत्र कुटुंब होतं. पण माझा नवरा काही दिवसांपूर्वी एका ॲक्सिडेंटमध्ये वारला होता. पण माझी मुलं आता लग्नाला आली होत्या मुली, त्यामुळे मी माझ्या माहेरीसुद्धा जाऊ शकत नव्हते. माझा स्वभाव चांगला होता, घरातले पण मला खूपच प्रेमाने वागवायचे, म्हणून मी माझ्या सासरीच राहत होते. माझे सासरे सासू खूपच अगदीच रागीट स्वभावाचे होते. सासऱ्यांना घरातून बाहेर गेलेलं आवडायचं नाही. माझ्या दोन असलेल्या जाऊबाई त्या मात्र नोकरी करायच्या, दिवसभर त्या कामात असायच्या. घरचं आम्ही सगळं मिळून मिसळून राहायचो. कुटुंबात कधी भांडण वगैरे होत नसायचं. त्यामुळे अगदी एकलटक घर असं कधी वाटायचंच नाही. पण ते एवढ्या सगळ्या भरलेल्या घरामध्ये मी मात्र एकटीच असायचे. माझ्या मनाची होणारी व्याकुळपणा आणि अवस्था मात्र मलाच माहीत. दिसायला तशी मी देखणी सुंदर होते. आमच्या शेतामध्ये काम करण्याला नेहमीच नोकर होते. घरी गाई म्हशी शेतीवाडी भरपूर होती. आमचा स्वतःचा व्यवसायसुद्धा होता आणि त्यामुळे घरी नेहमीच नोकर असायचे. त्याच्यातच एक परगावचा एक व्यक्ती आला होता आमच्या इथे काम करण्यासाठी.
तो खूप शांत स्वभावाला, पण दिसायला चांगलाच देखणा होता तो. अंगाकाठीने चांगला धनधाकट धिप्पाड होता. घरातील आणि बाहेरची सगळी काम करायचा. सकाळी लवकर उठायचा. धारापासून वैरण, चारा आणि घरातील आमचा ट्रॅक्टर पण सुद्धा तो चालवत असायचा. त्या दिवशी मात्र पहिल्यांदाच मी शेताकडे गेले होते. नाहीतर शेतामधलं काम करायला गावातल्या बाया वगैरे खुरपणीला लावत असायचे. पहिल्यांदाच मी घरच्यांसोबत गेले होते. त्यावेळेस मला तो दिसला होता. माझी आणि त्याची अजिबात ओळख नव्हती. अगदी माझं मला त्याचं नावसुद्धा माहिती नव्हतं. मी आणि सासूबाई एका झाडाच्या शेजारीच बसलो होतो. शेतामध्ये इतर बाया कांदा काटणीसाठी आल्या होत्या. त्या पण झाडाखालीच बसल्या होत्या. सगळ्यांनी भरलेली कॅरेट तो आणि ठिक्की नेऊन ट्रॅक्टरमध्ये टाकत होता. अचानक माझी नजर त्याच्यावर गेली. अगदी घामाने घामाघूम झाला होता. शांतपणे तो सगळं काम करत होता. त्याला कोणी उचलून देत नव्हतं खांद्यावर की काही. त्याची तोच थैली उचलायचा आणि ट्रॅक्टरमध्ये नेऊन रिकामी करत असायचा. शेतामधल्या असणाऱ्या बाया सगळ्या त्यालाच टकलान बघायच्या. माझं सहजच त्याच्याकडे लक्ष गेलं. अंगाने अगदीच पिळदार होता तो. स्वतःच्याच धुंदीत अगदीच वेडापिसा होऊन काम करत होता. माझ्या सासूबाई जास्त कुणाला शेतातल्या कामातल्या बायांना बोलून द्यायचे नाही. पण सगळ्याला माहीत होतं की मी कसे होते. साधना वहिनी म्हणून सगळ्याच मला लाडाने हाक मारायच्या. आम्ही खूप वेळ बसलो. मात्र सासूबाई म्हटल्या, आता खूप उशीर झाले, माझे पण आता गुडघे दम काढणेत, मला घरी जायचं आहे, मी जाते. मी म्हटलं की थांबा ना आत्या. त्यावेळेस ती मला म्हटल्या, तू थांब वाटलंस तर साधना, आम्ही जाते. तोपर्यंत गावातले दीर त्यांना न्यायला आले. त्यांच्या गाडीवर बसून त्या गेल्या आणि मला विचारलं की तू ये निवांत. मी म्हटलं की हो मी येते, तुम्ही व्हा पुढे. सासूबाई गेल्यानंतर मी जायची त्यांची वाट बघत होते. त्या गेल्या. मी हळूच त्याला हाक मारली आणि म्हटलं की पाणी आणा ना तेवढं घागर विहिरीतनं काढून. तो म्हटला की हो. बाजूलाच असलेली रिकामी झालेली घागर घेतली आणि त्याने विहिरीवर जाऊन विहिरीतलं अगदी थंडगार ताजं पाणी काढून आणलं. आणून माझ्या शेजारी ठेवलं. त्यावेळेस तो जाऊ लागला. मी म्हटलं तुम्ही नवीन आहे का इकडे? त्यावेळेस तो म्हटला हो. तुमचं नाव काय असं मी विचारताच त्याने माझ्याकडे पाहत खाली नजर घेतली आणि म्हटला माणिकराव, पण सगळे माणिक मला म्हणतात. मी म्हटलं बरं कुठले? त्याच्या बोलण्याच्या भाषेवरून आणि त्याच्या बोलण्याच्या पद्धतीवरून मला समजलंच होतं, पण त्याने सांगितलं की मी परगावचा आहे असं म्हटलं. आता दुपार होऊन गेली होती. जेवणासाठी मात्र तो घरी चालला होता.
मी म्हटलं की बरं तुम्ही जेवण करून या, आल्यानंतर माझं थोडंसं काम आहे. तो म्हटला की बरं, नाहीतर आधी काम सांगा. त्याने माझ्या आदराने मला बोलला तो आणि आधी काम म्हटला आणि नंतर मी जेवतो. मी म्हटलं नको नको, एवढं काही महत्त्वाचं नाही, तुम्ही जावा. असं म्हणून तो गेला. मी त्याला पाहत होते. तो एकदा दोनदा वळून माझ्याकडे अगदीच शांत नजरेने पाहत होता, पण त्याची ती शांत नजर मात्र माझ्या मनात काहूर माजवत होती. मी मुद्दामच त्याच्याजवळ एवढी का ओढली जात होते ते माझे मला समजत नव्हतं. तो गेल्यानंतर मी शेतामध्ये काम करणाऱ्या बायांनाच खूप वेळ बोलत बसले. त्याची येण्याची मी वाट पाहत होते. असं मला कधीच कोणासोबत झालं नाही. पण काय माहीत, एवढ्या दिवस एकलटी राहिल्यामुळंच कदाचित माझ्या मनात एवढे तरंग प्रेमाचे उठू लागले होते. तो थोड्या वेळाने आला. तोपर्यंत खूप त्याला काम पडलं होतं. त्याने काम उरकलं आणि ट्रॅक्टर टायलीला जोडून तो घेऊन जाऊ लागला. मी मुद्दामच त्याच्याजवळ गेले आणि म्हटलं की तुम्ही आता गावात चाललाय का? तो म्हटला की नाही, रानातल्या त्या असलेल्या शेडमध्ये हा कांदा टाकाय चाललोय. मी म्हटलं थांबा थांबा, मी पण येते. हळूच मी ट्रॅक्टरमध्ये चढायचं नाटक केलं, जणू काही मी पहिल्यांदा चढत होते. मी त्यांना म्हटलं की मला हात द्या. त्याने हात पुढे धरला आणि मी ट्रॅक्टरच्या पुढच्या असलेल्या त्या तोंडामध्ये चढायचा प्रयत्न करत होते. त्याने हात दिल्यानंतर त्याच्या हातामधला राकटपणा मला दिसला. हाताचा स्पर्श मला हळू. मी जाऊन त्याच्या शेजारी बसले. त्याने ट्रॅक्टर चालू केला. शेतातून रस्ता होता, त्यामुळे ओबडधोबड रस्ता आणि बांध असल्यामुळे ट्रॅक्टर व्यवस्थित चालत नव्हता. हळूच ट्रॅक्टरला जोर लावला की माझा तोल मात्र त्याच्याकडे जायचा. माझा धक्का त्याला लागत होता. मी त्याला घट्ट धरलं होतं. तो मात्र लाजत होता. कुणालाच नजरेत येऊ नये म्हणून त्याचा मी प्रयत्न करत होते. हे सगळं मी गुपचूप आणि कुणाला न कळताच हे सगळं करत होते. मी त्याच्या खूपच जवळ आले होते. त्याच्या घामाचा अगदी मंद वास माझ्या अंगाशी भिनत होता. पण त्याने जास्त मला लक्ष दिलं नाही आणि जास्त मला जवळ येण्याचा प्रयत्नसुद्धा केला नाही. त्यामुळे मी खूपच नाराज झाले. मन माझं अगदीच थोडंसं शांत झालं की मी काय करते ते मलाच समजत नव्हतं. वस्ती दिसू लागल्याने मी थोडीशी लांबून सरकून बसले. आम्ही त्या शेतातल्या शेडमध्ये आलो. त्याने ट्रॅक्टर लावला आणि नंतर तिथेच कांदा काढून ठेवला. मी तोपर्यंत बाजूलाच उभे होते. त्याला मदत करण्यासाठी साधू आणि शेजारचाच असलेला गण्यासुद्धा आला होता. ते पण आमच्या शेतामध्येच काम करायचे. पण त्यां ते देखणे असून सुद्धा त्याच्यामध्ये मला एवढं काही जाणवत नव्हतं.
त्यावेळेस म्हण तो गण्या म्हटला की काय हो वहिनी, आज कसं काय इकडे, कधीच नसता म्हणून म्हटलं. मी म्हटलं का रे, येऊ की नाही? तो म्हटला नाही हो, पहिल्यांदाच बघते ना. मी थोडंसंच बोलले. नंतर मला पण खूप कंटाळा येऊ लागला. पण तो माणिक मला बोलत नाही हे पाहून माझं मन नाराज झालं आणि नंतर मी गण्याला म्हटलं, गाडी आणली असली तर मला घरी सोड. त्याने मला घरी सोडलं. तिथून जेव्हा जेव्हा तो आमच्या वस्तीवर यायचा मला अगदी कसं तरीच व्हायचं. आता आमचं बोलणं एवढं होत नसायचं. सकाळची मी स्वयंपाकात गुंतलेली असायची, त्यावेळेस तो घरी यायचा. काही कामानिमित्त मी जा बाहेर जाऊस तर तो निघून पण गेलेला असायचा. संध्याकाळी जेवणासाठी वगैरे तो घरी आला तर त्यावेळेस मी स्वयंपाकात गुंतले असायचे. तो घरातल्यांच्या भीतीने मला अगदी पाहतसुद्धा नसायचा. मी खूपच त्याच्यावर रागवले होते. मी त्याला काय केलं होतं काय माहीत. एक दिवशी असाच तो दुपारच्या वेळी घरी आला. घरी त्या दिवशी घरातले बाहेरच्या रूममध्ये होते. मी मुद्दाम त्याला किचनमध्ये बोलवून घेतलं आणि जेवायचे का विचारलं. तो नको म्हटला. घरचे बाहेर असताना अलगद मी जवळ आले, म्हटले असा का करतोयस, मला तू खूप आवडू लागला. असं म्हणून मी त्याच्याजवळ गेले आणि तो घाबरला. तसाच बाहेर निघून आला. त्याचं हे करणं मात्र मला जरासुद्धा आवडलं नाही. तो निघून बाहेर गेला आणि तिथून मग काय चार पाच दिवस तो वस्तीवर आलाच नाही. कारण की सगळ्याला माहीत होतं आमच्या घरातल्यांचा स्वभाव किती रागट आणि तापट आहे ते. मी मात्र व्याकुळ होत होते. रात्री अगदी मला झोपसुद्धा लागायची नाही. कधी एकदा त्याच्याजवळ जाते असंच व्हायचं. मी ह्या अंगावरून त्या अंगावर नुसते असायचे. माझं मन मात्र त्याला शोधत असायचं. माझ्या मनात आणि माझ्या नजरेत तो एवढा का भरला होता माहीत नाही. पण एक दिवशी संध्याकाळी, त्या दिवशी सगळेच बाहेरून आले होते. सगळ्यांनाच कंटाळा आला होता. सगळे अगदी गाढ झोपेत होते, मात्र मी एकटी घरी. मला कुठली झोप येते तेव्हा. माझ्या नजरेसमोर फक्त तोच येत होता. निम्मी रात्र झाली होती. सगळीकडे गर्द झाडी आणि गर्द काळोख पसरला होता. मी मात्र आता ठरवलं, आज काय पण करून शेतामध्ये जायचं. घरापासून शेती तशी लांबच होती, पण एवढी पण लांब नव्हती. मी अगदी उठले. हळूच अंदाज घेतला, पण सगळे झोपेत होते. मी एकटी आणि विधवा. माझी अवस्था मात्र कोणालाच कळत नव्हती, न कोणाला समजत होती माझं काय अवस्था होत होती ते.
मग काय, त्या दिवशी मला चांगलंच आठवतंय. मी तडकन घरातून बाहेर आले. आल्यानंतर गेट लावलं. तोपर्यंत आमच्या घराबाहेर असलेली कुत्री भुकायला लागली. मी त्यांना अगदी प्रेमाने बोलले, त्यावेळेस ते शांत झाले. घराच्या सगळ्या लाईटी रात्री बंद असतात, त्यामुळे कोणी उठलं तरी आधी लाईट लावतं. मी लांब जाऊस तोपर्यंत घराकडे लक्ष देत होते, पण सगळ्यां कोणालाच काही चाहूल नव्हती. त्या अंधारातच वाट शोधत मी मात्र शेतामध्ये पोहोचले. शेतामध्ये आल्यानंतर दिसलं की मात्र माणिकराव बाहेरच असलेल्या त्या बाजूवर म्हणजे खाटेवर अगदी गाढ झोपेत होते. मी पाहून वेडीपिशी झाले. जाऊन मी शेजारीच बसले. त्यांना कसं अगदीच जागं करू तेच मला समजत नव्हतं. मी जाऊन शेजारीच त्यांच्या बसले. अलगद नंतर माझा हात ठेवला आणि ते अगदी दचकूनच उठले. तुम्ही वहिनी इकडे कसं काय? त्यावेळेस मी म्हटलं, का रे, येऊ की नको? जणू काही भूत बघितल्यासारखी त्यांची अवस्था झाली होती. चेहऱ्यावरचा अगदी रंगच उडाल्यागत झालं होतं. पण मी म्हटलं, अरे नको जास्त काळजी करू, मीच आहे. मी म्हटलं, अहो तुम्ही अचानक इथे आणि माझ्या शेजारी, कोणी जर बघितलं तर मला जिवंत सोडणार नाही. मी म्हटलं, का रे एवढी काय काळजी करतोस, तू नको घाबरू, मी आहे ना. आणि मला इकडे येताना कोणीसुद्धा पाहिलं नाही. इतक्या दिवस मला टाळाटाळ करतोय, मी एवढी नकोशी आहे का? मी म्हटलं असं तर तो मला म्हटला, ते नाही, तुमचे घरातले मला माहीत आहे आणि मी पोटापाण्यासाठी इथे आलो आहे. तुम्ही श्रीमंत घराण्यातल्या, मी मात्र एकटा गरीब. आमची आणि तुमची बराबरी होऊ शकते का? हे बोलल्यानंतर मी म्हटलं, अरे त्याला काय झालं, मनात जर प्रेम असेल तर सगळं काही होऊ शकतं. मी मात्र तुझ्यावर खूप प्रेम करते, तू असा माझ्याबद्दल विचार नको करू. त्यावेळेस तो मात्र शांत होता. मी म्हटलं की मला तू खूप आवडतो आणि तुझ्याशिवाय मी राहत नाही. त्यावेळेस तो म्हटला की हो, मला माहीत आहे तुम्ही माझ्यावर खूप प्रेम करता, पण मला काही गोष्टी नाही करता येत, सगळ्यांचा विचार करावा लागतो. मी म्हटलं, नको तू काळजी करू, मी आहे ना, तुला काही होऊन देणार नाही आणि कोणाला समजणार पण नाही. हे ऐकल्यानंतर तो आश्चर्यचकित झाला. मी म्हटलं की मला प्रेम दे ना, इतक्या वर्ष मी एकटी राहते, मला सुख दे. माझ्या नजरेत माझ्या मनाची अवस्था दिसत होती. हे पाहून तो माझ्या जवळ आला. अलगद ओठांवर ओठ टेकवले आणि तो मला प्रेम करू लागला. त्या रात्री मात्र दोघांचं प्रेम चांगलंच खुलालं होतं. दोघांमधील अंतर चांगलं संपलं होतं. वेड्यासारखं त्याने मला प्रेम केलं आणि मला सुख दिलं.
तो नोकर पहिल्यांदाच एवढा मनसोक्त मला सुख देत होता. खरंच त्याच्यामध्ये एक वेगळेपणा होता. पण तिथून पुढे रोजच मला तो आनंद देऊ लागला. काय माहीत, मात्र त्याच्यामध्ये खूप सुख मला मिळालं. तिथून पुढे आमचं भेटणं नियमितपणे त्या मध्यरात्री होऊन गेलं. आमचं प्रेम असं होतं की कोणाला आम्ही सांगत पण शकत नव्हतो. पण त्याच्या प्रेमामध्येच मला खूप आनंद मिळत होता. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.